साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ मधील मगदूम मळ्यात एकाच वेळी दोन ठिकाणी दरोडा, 10 तोळे दागिन्यांसह 1 लाखाची रोख रक्कम लंपास. तारदाळ गावच्या पूर्व बाजूस असणाऱ्या मगदूम मळ्यात रविवारी पहाटे 2च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी धाडसी दरोडा टाकत शीतल राजाराम मगदूम यांच्या घरात घुसून तिजोरीतील सोन्याची अंगठी, पाटल्या, कर्णफुले, चेन असा अंदाजे 8 ते 10 तोळे सोने व रोख रक्कम अंदाजे 70,000 रुपये लंपास केले. तसेच शेजारीच असणाऱ्या प्रकाश मगदूम यांच्याही घरात घुसून महिलेच्या गळ्यातील 1.5 ते 2 तोळ्याचे सोन्याचे दागिने तसेच 10 ते 15 हजार रोख रक्कम व 30,000 रुपये किमतीचा स्मार्टफोन चोरांनी लंपास केला. या घटनेने या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे.
तारदाळ येथील मगदूम मळा परिसरात मोठी लोकवस्ती आहे. या परिसरातच शीतल मगदूम हे आपल्या कुटुंबियांसमवेत राहतात. रविवारी पहाटे मगदूम कुटुंबीय गाढ झोपेत असताना अज्ञात चोरांनी मुख्य दरवाजातून घरात घुसून तिजोरी फोडून त्यामध्ये असणारे दागिने व रोख रक्कम असा एकूण अंदाजे 10 लाखाचा ऐवज लंपास केला. तसेच शेजारी असणाऱ्या प्रकाश मगदूम यांच्या घरात देखील मुख्य दरवाजातून चोरांनी आत घुसून महिलेच्या गळ्यातील दागिने व रोख रक्कम असा एकूण अंदाजे 2 लाखाचा ऐवज चोरांनी लंपास केला. घटनास्थळी शहापूर पोलिसांनी पहाटे भेट देऊन घटनेची पाहणी केली. सदर घटनेत दोन्ही घराचा मुख्य दरवाजा फुगलेला असल्याने आतून लॉक केलं नव्हतं, त्यामुळे सहजासहजी दरोडेखोर घरात घुसले असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. सदरचा दरोडा हा गेली महिनाभर टेहाळणी करून 10 ते 15 अज्ञात चोरांनी घातला असावा अशी चर्चा घटनास्थळी नागरिकातून सुरू होती. MAHANKARYA NEWSसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.